सर्वांना माझा सादर प्रणाम. मी देवावरून नमस्कार करून देवळातून येत असताना वाटेत पती आणि पत्नीचा संघर्ष सुरू होता जोरात. कानावर काही शब्द आले आणि मग जनरल काहीतरी बोलावं, मग त्यांनी मला म्हणले, काका जरा माझ्या पतीला समजावा. मग मी तसा प्रयत्न त्या पतीला समजावायचा केला आणि त्या दोघांच्या मधला ताण तणावानं अगदी टोकाच्या भूमिकेचा भाग जो होता तो कमी करून शांत त्यांना करून घरी पाठवलं. आणि मग घरी आल्यानंतर एक विचार पडला की बाबा हे जे आहे मानवी जीवन हे कसं आहे हे जरा लोकांना समजावायला पाहिजे. संसारामध्ये हे मतभेद थोडेफार राहतात, पण ते संयमानं, शांततेनं, दयाक्षमा शांतीच्या रूपानं, संतांच्या विचारानं घेऊन संसारातले हे तडजोड आयुष्यभर आपल्याला करत राहावी लागते आणि करायलाच पाहिजे. कारण हे युग आहे, हे कलियुग आहे आणि कली हा पृथ्वीवरती येताना देवाकडून त्यांना आपल्या जागा नक्की करून घेतलेल्या आहेत आणि देवाला त्या जागा मागून पक्क्या केल्यानंतर तो पृथ्वीवरती आलेला आहे. कलीच्या जागा दोन आहेत बसायच्या, एक डोकं आणि दुसरा पैसा. ह्या दोन्हीवर कली बसलेला आहे. त्याच्यामुळं ह्या संसारी जीवनातच काय, सर्व अखंड प्राणीमात्र आणि प्राणीजातीत मानवजातीमध्ये डोकंही कुणाचंही चांगल्या विचारानं पुढं जायचं काम करत नाही कलीवर बसल्यामुळं. आणि पैसा, पैशावरही तो बसल्यामुळं डोक्यानं पैसा मिळवायचा म्हटलं तर संघर्ष फार करावा लागतो आणि तो पैसा मिळाला तर सगळं जग त्या पैशाच्या भोवतीच फिरायला लागल्यामुळं संघर्ष, मतभेद आणि ताणतणाव इतके वाढत गेलेले आहेत की कुणालाही झोपच लागत नाही. मग ह्या सगळ्या गोष्टीतून आपण पुढं जायचं असेल तर आपल्याला त्यातनं तारणारं एकमेव औषध म्हणजे या कलीला नियंत्रित करण्याचं. कलीच्या जागा डोक्यावर आहेत ना, मग आपण डोक्यावर साखर, डोक्यावर बर्फ ठेवा, जिभेवर साखर ठेवा आणि आनंदानं संवाद करा ना. म्हणजे मत्सर, राग, द्वेष हे आपल्याला काही षडरिपू दिलेले आहेत, ते क्रोधिष्ठ होऊन ताणतणाव निर्माण करतात, त्याला मर्यादित ठेवता येईल आपल्याला. बघा तसा प्रयत्न करून. पण मानवजातीकडं ह्या गोष्टी नाहीतच. अगदी राग आला की राग आणि भीक माग आहे हे त्याच्या लक्षात येत नाही. रागानं कुणी जग जिंकता आलेलं नाही कुणालाही. दयाक्षमा शांतीनंच, संतांच्या विचारानंच माणसांना सगळे विजय मिळत गेलेले आहेत. म्हणून क्रोधावर नियंत्रण करता आलं पाहिजे, रागावर नियंत्रण करता आलं पाहिजे, लोभ, मोह, मद, मत्सर यावर नियंत्रण करता आलं पाहिजे. आत्ता पाहिजे म्हणजे पाहिजे ही गोष्ट मानवजातीमध्ये अगदी लहान बालकापासून नवरा बायकोंच्यामध्ये आणि मोठ्या माणसापर्यंत सगळ्यांना या सगळ्या मोहमायेत अगदी इतकं उग्र रूपानं ती आपली परिपूर्ती करून घ्यायची असते की पुढच्या माणसाकडं आपण ज्याच्याकडं याचना करतो त्या गोष्टी मिळवण्याचा पैसा पाहिजे ना, तो आहे का, त्याच्या मर्यादा किती असतात, ह्याही गोष्टीचा विचार करणं आवश्यक आहे आणि त्यानुसार आपली मागणी असणं आवश्यक आहे. उगीच मिळतंय म्हणून कुणाकडेही मागायचं आणि ताणतणावाखाली त्यालाही ठेवायचं आणि आपणही राहायचं, त्याच्यातून हे संसारात फार मोठे संघर्ष घडतात. या गोष्टी मी त्यांना समजावल्यानंतर त्यांची भांडणं मिटली आणि माझ्या डोक्यात आल्यानंतर काही चार विचार तुम्हाला सांगा म्हणून सांगितलं की जीवनानंद हा घेता आला पाहिजे आणि तो जीवनानंद कशात आहे, स्वतः आपण जगत असताना दुसऱ्यालाही आपल्याबरोबर जगवण्यासाठी बरोबर घेऊन जायला पाहिजे. म्हणजे स्वतः जगत जगत स्वतः स्वतःला सांभाळत सांभाळत इतरांनाही सांभाळणं आणि जगणं म्हणजे जीवनानंद आहे. म्हणून जगातल्या सर्व मानवजातीनं सर्वांच्यासाठी सर्व सुखाचा विचार केला पाहिजे, त्याग केला पाहिजे. श्रीकृष्ण सामर्थ्यवान होता, श्रीकृष्ण सामर्थ्यवान होता, त्याच्याकडे जगावर विजय मिळवण्याचं सामर्थ्य होतं, पण त्यानं अर्जुनाच्या रथाचा सारथी म्हणून स्वीकार केला आणि अर्जुनाच्या रथाचा सारथी झाला. अर्जुनाचे प्रश्न आणि श्रीकृष्णाची उत्तरं त्यातनं भगवद्गीता तयार झाली. आणि भगवद्गीतेचा सारच असा आहे, परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. आज मी कितीही मिळवलं, कितीही मोठं काही करून ठेवलं तर आज मी ह्या पिंडाचा आहे तोपर्यंतच मी आणि माझं यानं सगळं जग एकमेकापासून दूर चाललं आहे. म्हणून मी हे सांगतोय की मी आणि माझं ह्या गोष्टी सोडूनच द्या ना, आज माझं काहीच नाही आहे जगात असं म्हणून तुम्ही जगाल त्यावेळी तुम्हाला जीवनानंद मिळेल. मी सुद्धा माझा नाही तर हेच काय माझं असणार आहे. परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. आज जे जे माझं आहे ते उद्या कुणाचं तरी दुसऱ्याचंच आहे, हा विचार पुढे असला पाहिजे. म्हणून चिंता करू नका. चिंता केली की चिंता येते. चिंता याच्यावर एक टिंब आहे, ते ब्रह्मांड आहे आणि ब्रह्मांडातूनच आपण हे पिंड तयार करून घेतलेलं आहे आणि ते पुन्हा ब्रह्मांडातच मृत्यूनंतर जाणार आहे. म्हणून मृत्यूखंडच आपण जन्म उष्णा घेतला असल्यामुळं परत मृत्यूकडे जाणार असल्यामुळं हा सगळा अट्टहास कशाला पाहिजे, संघर्षाचा, मतभेदाचा हा कमी व्हायला पाहिजे. तर ह्या जगात मानवता येईल आणि मानवता आली तर ह्या कलीवरही विजय मिळवता आपल्याला येईल. कलीवर विजय मिळवणं फार सोपं आहे. भक्तिमार्गानं जा, चांगल्या विचारानं जा, षडरिपू नियंत्रित करा, मतभेदाला थारा देऊ नका, धर्म जातीभेदाला थारा देऊ नका, म्हणजे जीवनानंद आपल्याला मिळू शकतो. जगाचा इतिहास काय सांगतो? जगामध्ये संपूर्ण प्राचीन काळातल्या सर्व जगाच्या उत्पत्तीपासून प्रशासन मानवजातीत आल्यापासून आपल्याला मानवाच्या दूषित विचारानं रक्तरंजित क्रांत्या झालेल्याही आपण अभ्यासलेल्या आहेत. ह्या कलीमुळंच झाल्या ना. अमेरिकन स्वातंत्र्ययुद्ध, फ्रेंच राजक्रांती आपल्याला काय सांगते?
ह्या क्रांत्या त्यातूनच झाल्या, न्याय, समता, बंधुता निर्माण करण्यासाठीच झाल्या. त्यानंतर आपलंच आपला विचार करत असेल, इंग्रजांचं राज्य सात खंडावर होतं, त्यांच्या राज्यावर सूर्य मावळत नव्हता, तरी पण आपला भारतही त्यांच्या गुलाम होता, तरी भारताने त्यांच्याकडनं स्वातंत्र्य मिळवताना त्यांनाही क्रांती करावीच लागली आणि त्यात अनेक लढाया जगातही झाल्या. उच्च नीच, गरीब श्रीमंत, धर्म, जात, भेद याच्यावरच त्या लढाया झाल्या ना. म्हणून या सगळ्या गोष्टी आपण कलियुगात बाजूला ठेवूया. धर्म, जातीभेद, पंथ, धर्म हे न ठेवता फक्त आणि फक्त स्त्री आणि पुरुष या मानवजातीतच आपली सर्व मानवता जगातल्या आणूया आणि जगूया असा विचार आपल्यात आला तर ह्या सगळ्या क्रांत्या थांबल्या जातील. नाहीतर मग ह्या स्वातंत्र्यासाठी सुद्धा महायुद्ध भारतात जागतिक दोन महायुद्ध झालेले आहेत. पहिलं जागतिक महायुद्ध झालं मला वाटतं एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरा, पाच वर्ष चाललं. काय हाल झाले जगातल्या सर्व राष्ट्रांचे, कल्पना इतिहास तुम्ही वाचला असेल. दुसरं महायुद्ध झालं एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस, त्यावेळी जगाचं काय हाल झालं हेही तुम्ही पाहिलं. त्याच्यातून जगानं काय निर्माण केलं? युनो स्थापन केली, जागतिक संघटना सर्व मानवजातीच्या राष्ट्रांची, आणि शांतीचा संदेश देण्यात आला आणि युद्धही कायमची थांबली पाहिजेत. रक्तरंजित क्रांतीनं जगाचं कल्याण होणार नाही. प्राचीन इतिहासात सुद्धा कलिंगच्या युद्धानं अशोकनं तलवार खाली ठेवली आणि बौद्ध धर्माचा स्वीकार केला. दया, क्षमा, शांती शिकवणारा जो धर्म आहे म्हणून मानवजातीनं त्याचा स्वीकार करला पाहिजे. बौद्ध हा क्षत्रिय राजा होता, जगातलं दुःख त्याला कळलं लहानपणीच, त्यावेळी त्यानं रक्तरंजित क्रांती ह्या सगळ्या अशोकनं त्या बौद्ध धर्म स्वीकारला होता. म्हणून बौद्ध धर्माचा स्वीकार करून दया, क्षमा, शांती त्यांना आणण्याचा एक प्रयत्न केला. हे प्राचीन इतिहासातही आहे. अर्वाचीन इतिहास, प्राचीन इतिहास हे सगळं जर वाचलं तर मानव जातीचा संघर्ष पिढ्यापिढ्यात चालत चाललेला आहे, तो थांबला पाहिजे कुठंतरी. आज लोकशाहीच्या मार्गाने जगातली सगळी राष्ट्र आपापली प्रगती करतायत, तरी आणि कानावरती युद्धाच्या काही बातम्या येतात आणि मन खिन्न होतं. म्हणजे माणूस ह्या सगळ्या चांगला भूतकाळ हा वर्तमान काळात आणला पाहिजे. जे जे आपलं चांगलं आहे जुनं ते ठेवून नव्याची भर त्यात चांगल्या घातली पाहिजे आणि जीवन सुलभ करण्याचा प्रयत्न जगातल्या मानवजातीनं केला पाहिजे. यासाठी तरी मानवजातीच्या शांती, दया, क्षमे, शांती तरी यहुदी धर्माच्या नंतर येशू ख्रिस्तानं सुद्धा या ठिकाणी पारवाळं विकून तीर्थयात्रेच्या ठिकाणी जगणाऱ्या व्यापाऱ्यांच्या विरुद्ध बंड पुकारलं, तेव्हा येशूला सगळ्यांनी शिक्षा त्रास दिला आणि शिक्षा देऊन त्याला सुळावर चढवलं. त्यावेळी येशूच्या हातापायात खिळे ठोकले ख्रिस्ती धर्मामध्ये. आणि धर्म ही एक संकल्पना अशी आहे की मानवाची जगण्याची विचारपद्धती म्हणजे धर्म आहे, वागण्याची विचारपद्धती म्हणजे धर्म आहे. धर्माशी काही जात नाही, धर्म नाही, तर ते वेगवेगळ्या पद्धतीनं आपण त्याला लेबलं लावलं आणि आपलं श्रेष्ठत्व सिद्ध करण्याचा अहम आपल्यात आणला आणि त्याच्यावर शिक्कामोर्तब केला. आणि यहुदी आणि यांनी या ठिकाणी येशू ख्रिस्ताला सुळावरती चढवलं, हातापायामध्ये खिळं ठोकले. येशू ख्रिस्ताच्याकडून आपल्याला हे शिकायचं आहे. ते म्हणाले, परमेश्वरा, या हातात माझ्या खिळेपायी ठोकणारे लोक अज्ञानी आहेत, त्यांना तू माफ कर.
हा त्याग येशू ख्रिस्तांचा, ख्रिस्ती धर्माचा फार मोठा उपदेश आहे, जगाला संदेश आहे. मोहम्मद पैगंबराला चाळीसाव्या वर्षी प्रेषितावस्था प्राप्त झाली. मक्केहून मदा मदिनेला स्थलांतर करत असताना रक्तरंजित व्यापाराच्या दृष्टीनं काही लढाया क्रांत्या होत होत्या, त्याचा त्यांना उपद्रव वाटला आणि त्या थांबाव्यात म्हणून त्यांनी मुस्लिम धर्म या संकल्पनेला प्राधान्य देऊन काही चांगली ईश्वराकडं अल्लाकडं जाण्याची तत्वे भक्तीची सांगितली. तसंच आपल्या हिंदू धर्मामध्ये सुद्धा काही धर्मगुरूंनी आचारपद्धती सांगितल्या आणि अशा पद्धतीनं जगामध्ये संत जन्माला आले, ऋषी जन्माला आले, त्यांनी दया क्षमा शांतीच सांगितलेली आहे. मग आपण का आता ह्या कलियुगामध्ये जगत असताना या सगळ्या गोष्टी करतो? महाकाव्य दोन, रामायण आणि महाभारत, तुम्हाला माहिती असेल. रामायण हे आदर्श संसाराचं प्रतीक म्हणून वाल्मिकीने आपल्यापुढे ठेवलेलं आहे. रामाच्या वर्तनातून संसारातील आदर्श सांगितलेले आहेत. बंधुप्रेम, पतीपत्नी प्रेम, त्याचबरोबर रा त्याचबरोबर रामाच्या हनुमंत सेवेला राहिले तो सेवक कसा असावा हे हनुमान प्रतीक आहे त्याचं. अशा पद्धतीनं संसारातील व्यवहारातील बारकावे सांगणारी महाकाव्य आहेत. महाभारत काय सांगितलं? कौरव आणि पांडवांच्यामध्ये पाच पांडव आणि शंभर कौरव. कम कौरव अज्ञानाचं प्रतीक समजा, पांडव ज्ञानाचं प्रतीक समजा, पण पांडवांच्या पाच प्रतिमेत सत्य असल्यामुळं श्रीकृष्ण त्यांच्या रथावर सारथी झाले. आणि कौरवांनी जेव्हा काही स्वार्थाची भूमिका घेतली, एक इंचभर जागा मी तुम्हाला देणार नाही आपली, आणि त्याच्यातून कौरव पांडवांचं युद्ध झालं, तेव्हा कुरुक्षेत्रावरती जी काय श्रीकृष्णांना उपदेश केलेला आहे तो किती बोधक आहे हे लक्षात ठेवा. मग अशा पद्धतीनं हे महाभारतातून रामायणातून आपण काही चांगलं शिकलो. व्यवहारी जगातलं नाही, ते मानवी जगातलं संसारातलं सगळं रूप आहे. आणि या सगळ्या इतिहासाचा पाठीमागचा आढावा घेण्याची भूमिका एवढीच आहे की आपण जगत असताना सगळ्यांना बरोबर घेऊन जायचं आहे, प्रवाहाबरोबर जगायचं आहे. प्रवाहाच्या उलटं व्हायला तर आपल्याला बुडून मरता येतं, पण प्रवाहाबरोबर जगत असताना शांतीचा संदेश घेऊन जगायला पाहिजे आणि षडरिपू नियंत्रित करून काळास्थळाला पूरक जगण्याचा प्रयत्न करणं म्हणजे जीवन आहे. जीवनानंद आहे. भेद, द्वंद्व, संघर्ष हे कली आहे. ह्या कलीला दूर ठेवण्याचा हाच एक मार्ग आहे, भक्ती आणि अध्यात्म. विज्ञान हे एक अध्यात्माचं पान आहे आणि हे अध्यात्म हा बौद्धिक मोठा वृक्ष आहे. आणि अशा कितीतरी उदाहरणानं आपल्याला काही चांगल्या गोष्टी मला सांगता येतील. म्हणून मी जरा पुन्हा याचीही उजळणी केली. येशूचंही उदाहरण आपल्याला दिलं, पैगंबराचंही दिलं, आपल्या धर्मगुरूंचंही दिलं, क्रांत्या लढायाही सांगितल्या. हे सगळं कली डोक्यावर बसल्याची जागा ठेवल्यामुळं झालेलं आहे आणि पैशावर बसल्यामुळं झालेलं आहे. म्हणून त्या कलीला नियंत्रित करूया आणि मानव म्हणून सगळे एकत्र येऊया आणि आनंदानं आपलं जीवन आहे तिथंपर्यंत समर्थ करूया. पुन्हा हे ब्रह्मांड ब्रह्मांडातच हे पिंड जाणार आहे याची जाणीव ठेवूया. आज जे माझं माझं आहे ते उद्या कुणाचं दुसऱ्याचंच होणार आहे याची जाणीव ठेवूया. चिंता न करता आपण आनंदानं जगूया. चिंता केली तर चिंता येते याचे भान ठेवूया आणि निर्भयपणे जगायला शिकूया. धन्यवाद.